वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भगवान शंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करून आपण पुढील कथेकडे वळणार आहोत. अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवीचं स्थान, त्या कोण आहेत आणि कोणत्या देवीचे अवतार आहेत या बाबतीत आजच्या भागामध्ये आपण कथा पाहणार असून, अन्नपूर्णा देवी ही माता पार्वती यांचंच रूप असून हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवी ही अन्न आणि पोषण यांची देवी म्हणून अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. त्या देवींचं नाव म्हणजे अन्न आणि भोजन यांची पूर्णता म्हणजे अन्नपूर्णा. असं हे अन्नपूर्णा देवी पूर्ण मिळून नाव तयार झालेले असून जे अन्न या पृथ्वी तलावरील जे सर्व प्राणीमात्र आहेत त्या सर्व प्राणीमात्रांना, मानवांना ज्या अन्नामुळे पोषण मिळते आणि त्या अन्नावर माणूस जगतो, ती अन्नपूर्णा देवी यांचे जे रूप आहे ते रूप म्हणजे कैलास निवासिनी माता पार्वती यांचंच रूप असून या सृष्टीच्या पालन आणि पोषणासाठी माता पार्वतींनी स्वतः अन्नपूर्णा देवी हे स्वरूप घेऊन या सृष्टीचे पालन पोषण करते. या बाबतीत आपण अन्नपूर्णा देवी म्हणजे कोण हे पाहिले, परंतु अन्नपूर्णा देवी यांची उत्पत्ती कशी झाली? एक वेळेस कैलासामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती बसले असताना माता पार्वती म्हणते, हे भगवान, हे संसार, हे प्रपंच काय आहे, या बाबतीत मला थोडे आपण अवगत करावे, असे माता पार्वतींनी बाबा भोले भंडारी यांना विचारल्यानंतर बाबा भोले भंडारी म्हणतात, हे पार्वती, हे प्रपंच, हे संसार आणि भोजन हे सर्व माझी माया आहे. हे असे विशेष काही महत्त्वाचे नाही. त्यावर माता पार्वती यांना बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांचा बोलण्याचं फार दुःख झाले. साहजिक आहे, कुठलीही महिला ज्या वेळेला आपल्या घरी आपल्या सर्व कुटुंबासाठी अन्न तयार करीत असते, त्यावेळेला ते अन्न खाऊन आपण त्या अन्नाची थोडी जर स्तुती केली तर बनवणाऱ्या व्यक्तीला त्याचा थोडा आनंद होईल आणि आपण जे काही काम केलेलं आहे ते आपलं सार्थक होईल, त्याचा त्या महिलेला आनंद वाटतो. परंतु बाबा भोले भंडारी यांनी माता पार्वतींना असं बोलल्यानंतर त्यांना दुःख झाले आणि माता पार्वती यांना पण माहीत होती की पृथ्वी तलावरील या सृष्टीच्या भागावर जेवढे काही प्राणी आहेत यांना जगण्यासाठी अन्नाची आवश्यकता आहे. आणि ते जर नाही प्रत्येक प्राण्याला किंवा मानवाला मिळाले तर हे प्राणी कसे जगू शकतील? म्हणून माता पार्वतींनी या पूर्ण ब्रह्मांडातील जे अन्न आहे त्या अन्नाला आपल्या शक्तीने अदृश्य न दिसणारे असे अदृश्य केल्यानंतर पूर्ण ब्रह्मांडामध्ये खाण्यासाठी अन्न मिळेनासे होऊन एक अन्नाचं संकट तयार होऊन या पृथ्वीवर अन्नासाठी भुकेने जे प्राणी आहेत ते व्याकुळ होऊन हे सृष्टीचं जे चक्र आहे ते थांबवून पृथ्वी तलावर हाहाकार म्हणजे संकट काळाची परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेला भगवान श्री शंकर यांना आपण जे माता पार्वतींना बोललोत त्या गोष्टीचा पुनर्विचार करून त्यांनी आपल्या मनामध्ये विचार केला, अन्नाशिवाय जीवन शक्य नाही, म्हणून काशी निवासिनी माता पार्वती या अन्नपूर्णा देवीच्या रूपामध्ये स्थित असताना बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे स्वयं स्वतः एका भिक्षुकाचा वेश धारण करून वाराणसीला पोहोचले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले, पूर्ण पृथ्वी तलावरील ब्रह्मांडातील अन्न हे अदृश्य असून काशी वाराणसी निवासिनी अन्नपूर्णा देवी येथे आपल्या जवळील पात्राने माता पार्वती ही अन्नपूर्णा देवीच्या रूपामध्ये दान करत आहे. हे लक्षात आल्यानंतर भोले भंडारी यांनी काशी या ठिकाणी जाऊन माता पार्वतींना भिक्षा जे जगाचे, सृष्टीचे, तिन्ही ब्रह्मांडाचे निर्माते माता पार्वतींना भिक्षा मागतात. अन्नपूर्णे सदा पूर्णे, अन्नपूर्णे सदा पूर्णे, शंकर प्राणवल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देही च पार्वती. माता च पार्वती देवी, पिता देव महेश्वर, बांधवा शिव भक्ता स्वस्वदेशो भुवनत्रयः. माता पार्वती यांच्या घरासमोर गेल्यानंतर बाबा भोले भंडारी यांनी अन्नपूर्णा देवीच्या रूपात असलेल्या माता पार्वतींना भिक्षा मागितली. माता पार्वतींनी अन्नपूर्णा देवीच्या रूपामध्ये बाबा भोले भंडारी यांना भिक्षा दिल्यानंतर या पृथ्वी तलावरील अन्नाचे संकट दूर होऊन बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांनी पुन्हा सर्व जीवांना पुरेल अशा अन्नाची निर्मिती करून पृथ्वी तलावरील हे जे जीव आहेत, जीवजंतू आहेत, पूर्ण सुखी झालेले आहेत. थोडक्यात अन्नाचे महत्त्व, अन्न हे जीवनातील महत्त्वाचं स्थान नसून ते एक जीवनाचं पोषण भरणाचं साधन नसून अन्न हे जीवन आहे. आपण अन्नाशिवाय जीवन राहू शकत नाही. अन्नपूर्णा देवी ही सृष्टीच्या पालन आणि पोषणाचं प्रतीक असून अन्नपूर्णा देवीच्या कृपेशिवाय आपण जीवनात कुठलीही केलेली कल्पना अधुरी असून दान आणि परोपकार या बाबतीत विचार केला तर जे कोणी भुकेने व्याकुळ झालेले प्राणी आहेत त्यांना अन्नदान करणं हे म्हणजे हिंदू धर्मामध्ये सर्वश्रेष्ठ दान आहे. जो कोणी व्यक्ती श्रद्धापूर्वक माता अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्यांच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याचा आणि अन्नाचा तुटवडा तुटवडा पडणार नाही. त्या घरावर नेहमी अन्नपूर्णा देवीची सुख, समृद्धी आणि कृपा देवी आपल्या कृपेने स्वतः देते. आपली जी काशी आहे, काशी म्हणजे माता अन्नपूर्णा देवी येथे निवासित असून बाबा भोले भंडारी, भगवान शंकर आणि माता पार्वती यांचं निवासस्थान काशीच असून माता अन्नपूर्णा म्हणजे या साक्षात माता पार्वतीच आहेत. अक्षय तृतीया या दिवशी माता अन्नपूर्णा देवी यांचा जन्मदिवस मानलेला असून मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची जयंती आपण साजरी करतो. या दिवशी माता अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासाठी हा एक विशेष महत्त्वाचा दिवस आहे.
यावरून एक सर्वात महत्त्वाचं विशेष लावण्या लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे अन्नाशिवाय जीवन नाही. त्यामुळे जी काही गोरगरीब मंडळी असेल, भुकेने व्याकुळ झालेल्या माणसांना जीव घालणे म्हणजेच अन्नपूर्णा देवीची पूजा केल्यासारखे आहे. म्हणून ज्या माता अन्नपूर्णा देवी आहेत त्या साक्षात माता पार्वती असून आपण यथोपचार त्यांची पूजा करून त्यांच्या कडून आपल्याला संपूर्ण आशीर्वाद मिळावा म्हणून आपण थोडक्यामध्ये प्रार्थना करू. नित्यानंदवराय भयकरी सौंदर्य रत्नाकरी निर्दुताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी माता अन्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देहि च पार्वती ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर बांधवा शिव भक्ता स्वस्वदेवो सो भुवनत्रयं बांधवा शिव भक्ता स्वस्वदेशो भुवनत्रयं. हरिः ओम तत्सत् हरिः ओम तत्सत् ओम नमः शिवाय.